नमस्कार. आजचा विषय आहे भूलभुलैया, विकास, बेरोजगारी, शिक्षणाचा दर्जा आणि राजकारणाचा. नुकतीच निवडणूक झाली, जाहीरनामे आले. आपण मागितलेल्या अभिवचनांबद्दल, ते दिल्याबद्दल आपण काही लोकांचे आभारही मानले, काही पक्षांचे, काहींनी दिले नाही. त्यांना मतं देऊ नका असं आवाहनही आपण आधीच केलेलं होतं, म्हणजे मराठी विषयक. पण आजचा प्रश्न मराठी विषयक नाही आहे. निवडणूक जाहीरनाम्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नेहमीच जो असतो आणि त्याच्यावर प्रत्येक पक्ष प्रत्येक निवडणुकीत न मागता आश्वासन देत असतो, तो आहे बेरोजगारीचा, तो दूर सारण्याचा. आणि त्याची अभिवचनं न मागता मिळत असतात, वर्षानुवर्ष मिळत आहेत ती, आणि वर्षानुवर्ष बेरोजगारी वाढतेच आहे, कमी होण्याच्या ऐवजी. अभिवचनं ती दूर सारण्याची, कमी करण्याची असतात, रोजगार वाढवण्याची असतात. तो का वाढत नाही, ती का दूर होत नाही, बेरोजगारी का वाढते, याच्यावर चिंतन काय फक्त अर्थतज्ञांनी करायचं आहे? आणि ते अर्थतज्ञ म्हणजे काय, सगळ्या विषयातले तज्ज्ञ असतात. आपण काय करायचं, सरकारने काय करायचं, नागरिकांनी काय करायचं, आपण आपलं काहीच प्रबोधन नाही करून घ्यायचं, करून घ्यायचं. जेवढं आपल्याला कळतं तेवढं तर आपण आपलं डोकं चालवलंच पाहिजे. आपल्याला अक्कल आहे. तज्ज्ञ, विचारवंत यांचा तर राज्याने संबंध तोडून टाकलेला आहे कोणत्याही गोष्टीमध्ये. त्यांना न विचारताच राज्य करायचं असल्यामुळे ते तर कुठे म्हणजे दखलपात्रही उरलेले नाही आहेत राज्य चालवण्यासाठी. पण ते सतत सांगत असतात, लिहित असतात, बोलत असतात. आपल्यासारखे जे असतात ते सरकारचा त्यासाठी पाठपुरावा करत असतात. हे सगळं आपण करतो. या वेळच्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आमच्या वेगवेगळ्या सत्तावीस मुद्द्यांची जी दखल घेतली त्याबद्दल आम्ही आभार मानले. त्यातली सतरा तर मराठीशी संबंधित आहेत, त्याच्याबद्दलही आभार मानले. पण त्याच्यात आम्ही फार वर्षापासून जी मागणी करत होतो ती आलेली आहे, जी सगळ्याच क्षेत्रांसाठी कामाची आहे. ती म्हणजे महाविकास आघाडी तीनही पक्षांचा जो संयुक्त जाहीरनामा आहे त्यांचा, त्याच्यामध्ये त्या सत्तावीस अभिवचनांमध्ये एक अभिवचन हे राज्य चालवण्यासाठी तज्ज्ञांचं राज्य सल्लागार मंडळ स्थापन करणे. हे महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून ही भाषा आजपर्यंत केवळ आम्हीच बोलत होतो, सरकार कधीच बोलत नव्हतं. कोणत्याही पक्षाचं असो, ते तज्ज्ञांना जेवढं दूर लोटता येईल, प्रतिभावंतांना, विचारवंतांना जेवढं फक्त पदरी बाळगता येईल, एवढंच धोरण प्रत्येक पक्षाचं राहिलेलं होतं.
मात्र आता राज्य चालवण्यासाठी तज्ज्ञांच्या सल्लागार मंडळ स्थापन करणं हे महाविकास आघाडीतल्या तीन पक्षांना महत्त्वाचं वाटतं. हे खूप महत्त्वाची घडामोड आहे या चौसष्ट वर्षातली या राज्यातली. हे अभिवचन प्रथमच दिलं गेलं आहे. सरकार कोणीही स्थापन करो, आम्ही हे अभिवचन मात्र जे आहे ते ज्यांनी दिलं ते सत्तेवर आले तर त्यांच्या मागे लागणारच आहोत की दिलेलं अभिवचन पूर्ण करा. आणि त्याचा अर्थ राज्य सल्लागार मंडळ हे प्रत्येक मंत्रालयाशी संबंधित, त्या त्या विभागाशी संबंधित अशा तज्ज्ञांचं स्वतंत्र सल्लागार मंडळ प्रत्येक मंत्रालयाला संलग्न असावं लागेल. केवळ नावापुरतं राज्यांनी आठ दहा तज्ज्ञ त्यांच्या आवडीचे कोणतेही पुन्हा घेतले आणि त्याला तज्ज्ञ सल्लागार मंडळ म्हटलं असं चालणार नाही. तसं या अभिवचनाचं स्वरूपही नाही, त्याचं ते स्पिरिट म्हणजे त्याचा तो आत्माही नाही, त्याचा तो हेतूही नाही. हेतू हाच आहे जो आम्ही म्हणतोय की प्रत्येक मंत्रालय, मग ते कृषी असेल, उद्योग असेल, स्पोर्ट असेल, पर्यटन असेल, मराठी भाषा असेल, संस्कृती असेल, या प्रत्येक मंत्रालयाशी संबंधित त्या त्या मंत्रालयासाठी तज्ज्ञ सल्लागार मंडळ म्हणजे राज्याचं सल्लागार तज्ज्ञांचं मंडळ असं त्याचं स्वरूप असणार आहे. सध्या सरकारच आता असून नसून सारखं असल्यामुळे नवीन सरकार येईल तेव्हा आम्ही सविस्तर आमचं हे म्हणणं जे आहे या अभिवचनासंबंधाने सरकारच्या दिलेल्या ते आम्ही मांडू. हे अभिवचन न देणारे सत्तेवर आले तरीसुद्धा आम्ही ही मागणी लावून धरू, त्यांना बाध्य करू असं करायला. कारण दोघांनी सुद्धा तज्ज्ञांची सगळ्याच पक्षांनी सारखीच अवहेलना केलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनीच आता सारखीच प्रतिष्ठा त्यांना देण्याची गरजही आलेली आहे. त्यामुळे आपण हे करणार आहोत आपल्या पद्धतीने, पाठपुरावा आपण त्याचा करू, सरकार कोणाचे स्थापन हो. आता हे राज्य सल्लागार मंडळ तज्ज्ञांचं स्थापन करण्याचं मान्य का केलं गेलं, अभिवचन का दिलं गेलं, ते थोडं समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की भारतीय राज्यघटनेने ज्या सहा क्षेत्रांमधल्या खऱ्या अर्थाने तज्ज्ञांच्या, खऱ्या अर्थाने तथाकथित तज्ज्ञ नव्हे, खऱ्या अर्थाने तज्ज्ञ अभ्यासक प्रतिभावंतांच्या ज्या नियुक्त्या विधान परिषदेत राज्याच्या राज्यपालांनी बारा जागांवर करायच्या आहेत आणि ज्या वर्षानुवर्ष या घटनेचा भंग करून राज्यपाल आणि मंत्रिमंडळ या नियुक्त्या करत आहे, त्याच्याविरुद्ध आम्ही महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीने सात वर्षापूर्वी जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि जी अद्यापही प्रलंबित आहे. त्यामुळे या बारा जागांवर आजपर्यंत पुन्हा नियुक्त्याच झालेल्या नाही आहेत. राज्यपालांनी त्या फेटाळल्या होत्या आणि आत्ता ज्या केल्या गेल्या पुन्हा त्यातल्याही सहा केल्या गेल्या, सहा पुन्हा थांबवून धरल्या गेल्या. त्या सहाच्या सहाही पुन्हा राज्यघटना विरोधी पद्धतीनेच केल्या गेल्या. घटनेत म्हटलेल्या तज्ज्ञांच्या, प्रतिभावंतांच्या त्या सहा क्षेत्रातल्या त्या राज्यपालांनी पण तपासलेल्या नाहीत. राम नाईक उत्तर प्रदेशचे राज्यपाल असताना आम्ही ते नेहमी उदाहरण देतो की तिथल्या सरकारने केलेल्या नियुक्त्या त्यांनी याच कारणासाठी केल्या नव्हत्या की त्या भारतीय राज्यघटनेत वर्णित केलेल्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या नव्हत्या. मग जे त्यांनी केलं ते इतर राज्यपालांना का करता येत नाही? महाराष्ट्रात का होत नाही? ही याचिका प्रलंबित असतानाही का होत नाही? तिच्याकडे दुर्लक्ष का होतं? ही याचिका सात वर्षापासून अजून सुनावणीलाच येत नाही आहे. ती न्यायालयात प्रलंबित आहे. फक्त राज्यपालांना आणि मुख्यमंत्र्यांना नागपूर खंडपीठाकडे असताना ही याचिका त्यांना नोटिसेस फक्त पाठवल्या गेल्या. त्यानंतर ती मुंबई उच्च न्यायालयात नेली गेली आणि त्याच्यानंतर आजपर्यंत ती सुनावणीसाठी आलेलीच नाही. आता हे सरकारने तज्ज्ञांचे दरवाजे जे बंद केले राज्याच्या संचालनातले, त्याविरुद्धची ही जनहित याचिका आहे. आम्ही सरकारला अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन इथूनही ठराव करून सांगितलेलं आहे की तुम्ही न्यायालयात प्रतिज्ञापत्र देऊन ही याचिका निकालात काढायला आम्हाला सहकार्य करा. तुम्ही एक साधं प्रतिज्ञापत्र द्या की यापुढे या जागा घटनेमध्ये वर्णित क्षेत्रातील खरे तज्ज्ञ तथाकथित नव्हे त्यांना नेमूनच भरल्या जातील. आणि आजवर जो अनुशेष तुम्ही निर्माण केला आहे तुमच्याच पक्षाच्या सगळ्या लोकांना या जागा वाटून घेण्याच्या सगळ्यांनी मिळून तो अनुशेष भरून दिला जाईल. इतक्या निरुपद्रवी आणि साध्या आणि घटनात्मक मागण्या आहेत आमच्या. पण सरकार असं प्रतिज्ञापत्र देऊन ही याचिका आमची निकालात काढायचं सहकार्य करायला तयार नाही. सरकार कोणतंही असो, कोणत्याही पक्षांचं असो, आता ते जेव्हा होईल तेव्हा होईल. ती याचिका कधी काळी सुनावणीला येईल न येईल, पण महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये हे जे तज्ज्ञांचं राज्य सल्लागार मंडळाचं अभिवचन आलं हे या पार्श्वभूमीवर आलेलं आहे. आता त्याचे दोन अर्थ होतात या पार्श्वभूमीवर आल्यामुळे, की एक तर तज्ज्ञांकडे जे प्रचंड घोर दुर्लक्ष झाल्याकडे आम्ही सरकारचं वारंवार लक्ष वेधतोय त्याकडे आम्ही लक्ष दिलं आहे असं आम्हाला वाटावं असा प्रयत्न या अभिवचनातून झालेला आहे. दुसरा अर्थ असा होतो की खरोखरच येऊ घातलं असेल जर सरकार ज्यांचं अभिवचन दिलेल्यांचं, तर त्यांना हे पटलं असेल की तज्ज्ञांचा सल्ला न घेता सरकार चालवण्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये अनंत अडचणी आणि प्रश्न जे निर्माण झालेले आहेत ते कधीतरी दूर केले पाहिजे आणि तज्ज्ञांना विचारात घेतलं पाहिजे. आपण असा सकारात्मक अर्थ त्याचा सध्या आहे असं गृहीत धरूया. सरकार आल्यावर पुढे पाहूया.
आता तज्ज्ञांच्या राज्य सल्लागार मंडळाचं हे जे अभिवचन आहे हे आम्हाला फार महत्त्वाचं वाटतं सगळ्याच क्षेत्रांच्या दृष्टीने, केवळ मराठी भाषा, साहित्य, संस्कृती नव्हे. म्हणून आम्ही याचा पाठपुरावा नक्की करू. तर मुद्दा आपला होता तो बेरोजगारीचा, शिक्षणाचा, दर्जाचा, राजकारणाच्या भूलभुलैयाचा. आता हा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे त्यासाठी काय सूचना केल्या जातात वारंवार शैक्षणिक धोरणापासून तर तज्ज्ञांपासून, अर्थशास्त्रज्ञांपासून तर तथाकथित विचारवंतांपर्यंत, की ते उपयोगी उपयुक्ततावादी शिक्षण दिलं पाहिजे, व्यवसायाभिमुख शिक्षण दिलं पाहिजे. तंत्रशिक्षण हा तो शब्द आम्ही लहानपणापासून ऐकतो आहे आमच्या व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स होत्या लहानपणी आमच्या, त्या बंद पडल्यानंतर सरकारच्या. मग व्यवसायाभिमुख शिक्षण असलं पाहिजे, कौशल्य प्रशिक्षण असलं पाहिजे, आरक्षण असलं पाहिजे शिक्षणामध्ये या पद्धतीच्या, रोजगाराभिमुख शिक्षण असलं पाहिजे, शिकवा, कमा कमवा आणि शिका असं शिक्षण असलं पाहिजे. असे खूप प्रयोग सुचवले गेले. या सूचना कशा करता? तर शिक्षणाचा दर्जा आणि गुणवत्ता वाढीसाठी. याचा अर्थ शिक्षण निकृष्ट आहे म्हणून बेरोजगारी आहे असं होतो. बेरोजगारीचं हे एकमेव कारण आहे का? हे मानलं जातं, पण हा भ्रम आहे. हे नाही आहे एकमेव कारण बेरोजगारीचं. अनेक कारणांपैकी ते एक असू शकतं, एकमेव नाही. मागे इन्फोसिसचे नारायण मूर्ती म्हणाले होते की नव्वद टक्के पदवीधर या देशातले नोकरी देण्याच्या लायकीचे नसतात. नसतील का नसतात? आम्ही तर म्हणतोय ना मातृभाषेतून शिक्षण द्या एवढ्याचसाठी. कारण तुम्ही ज्या भाषेतून देता एक तर ती भाषा त्याला, त्याचा विषय त्याला त्यातून नीट कळत नाही, कळले तर त्याला अभिव्यक्त होता येत नाही, लिहिता येत नाही. दोन्ही पातळ्यांना एकीकडे तुम्ही शिक्षणाच्या उद्योगामध्ये मातृभाषेतून शिक्षण न देता, राज्यभाषेतून शिक्षण न देता तो लायकच होणार नाही अशा रीतीने त्याला शिक्षण द्याल आणि मग तो पदवी घेतल्यानंतर लायक नाही म्हणून त्याला रोजगार देणार नाही, मग त्यांनी काय करायचं आहे? भांडे घासायचे, मजुरी करायची, सफाई कामगार करायचं काय त्यांनी नंतर? मग हा भूलभुलैया जो आहे यातून मार्ग कोणी काढायचा आहे? नारायण मूर्तींनी नाही काढायचा आहे का? त्यांनी फक्त हे नालायक आहे एवढंच सांगायचं आहे? लायक त्यांना कसं करायचं? शिक्षण संस्था जोवर लायक होणार नाहीत, शिक्षणाचा नफा कमावणारा उद्योग जो आहे हा जोपर्यंत दर्जा आणि गुणवत्ता देणारा होणार नाही त्या मुलांना, ते लायक कसे आपोआप होणार आहेत का? लायक ते नाहीत हे तुम्ही फक्त वास्तवाचं छायाचित्र काढलं, फोटो काढून काय होणार आहे? त्याच्यावर उपाययोजना काय आहे? त्यांना लायक कसं करणार तुम्ही? तुम्ही करून घ्या लायक त्यांना इन्फोसिसमध्ये घेऊन, किंवा त्यांना लायक करण्याचे उपाय सुचवा. नव्वद टक्के पदवीधरांना जे नालायक आहेत असं म्हणता तुम्ही, ते नोकरी देण्याच्या लायकीचे नाहीत, ते उपाय काय त्याच्यावर?
म्हणजे याचा एक अर्थ असा होतो की नोकऱ्या आहेत पण त्याच्यासाठी लायक तरुण शिक्षण व्यवस्था तयार करत नाही. मग शिक्षण व्यवस्थेला लायक करा ना. तीच जर लायक नसेल तर तो पदवीधर लायक कसा होईल मग तयार? पण हे खरोखरच असंच आहे का? नोकऱ्या रोजगार खरंच आहेत का? आणि बेरोजगारी यामुळे आहे की त्याच्यासाठी लायक माणसं नाही आहेत, तरुण नाही आहेत. शिक्षण उद्योग जो आहे तो लायक पदवीधर तयार करत नाही आहे. मग रोजगार असेल तर तो कुठे आहे? नोकऱ्या असतील तर त्या कुठे आहेत? कोणत्या क्षेत्रात आहे? कुठल्या स्वरूपाच्या आहेत? कायम स्वरूपाच्या आहेत, सुरक्षित स्वरूपाच्या आहेत, त्याला आयुष्यभराचं आश्वस्त करणारे आहेत, त्याच्या दर्जा आणि गुणवत्तानुसार त्याला काम देणारे आहेत, की केवळ कंत्राटी स्वरूपाचे आहेत, की डेली वेजेसचे आहेत? कोणत्या स्वरूपाचे आहेत? याचे उत्तर कोण देईल? आता शिक्षण जे आहे ते तुम्ही दोन भागांमध्ये वाटता. सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या याला बौद्धिक शिक्षण म्हणता, आणि तांत्रिक शिक्षणाला काय बुद्धी लागत नाही का? ज्याच्यामध्ये तुम्ही इंजिनिअरिंग, मेडिकल, टर्नर, फिटर, काय कुशल कारागीर तुम्ही तयार करता, तंत्रज्ञ, त्याला म्हणता तांत्रिक शिक्षण. म्हणजे ते काय बुद्धिविहीन आहे का शिक्षण? म्हणजे सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या हे बौद्धिक शिक्षण आणि तंत्रशिक्षण हे काय बुद्धिविहीन शिक्षण आहे? त्यालाही बुद्धी लागते, अक्कल लागते ना. मग ही वर्गवारी चुकीची आहे ना. हा कसा भूलभुलैया निर्माण करता तुम्ही? हे बौद्धिक आणि ते अबौद्धिक, हे अतांत्रिक आणि ते तांत्रिक. अरे ज्याला भाषाच येणार नाही, ज्याला नागरिकत्वच माहिती नाही, ज्याला इतिहासच माहिती नाही, तर तंत्रज्ञ झाला तरी देशाचा जबाबदार नागरिक कसा होणार आहे? त्याचा काही विचार, त्याचं व्यक्तिमत्व कसं विकसित होणार आहे? तो काय इन्स्ट्रुमेंट आहे का, टूल आहे का एखादं यंत्र? तुम्ही निर्बुद्ध समजता का तंत्रज्ञाला? बुद्धीने विचार करूनच तो करणार ना काम शेवटी. मग ही वर्गवारीच तुम्ही चुकीची करताय मुळात. आणि सामाजिक आणि मानवविद्या ज्या आहेत त्याची तर तुम्ही उपयुक्ततावादी काय व्यवसाय भूमुखन तंत्र शिक्षण रोजगाराभिमुखन कौशल्य प्रशिक्षण या सगळ्यामध्ये त्याला तर फंडच देत नाही, त्याच्यात संशोधनही करत नाही. हे विषयांची गरजच नाही असे अभ्यासक्रम तुम्ही तयार करतायत सध्या. तर हे विषयच काढून टाकताय, भाषेचं महत्त्वच कमी करताय. भाषा, साहित्य, संस्कृती, नागरिकत्व, जबाबदार नागरिकत्व, राज्यघटना, संविधान प्रशिक्षण हे नुसतं कागदावर, प्रत्यक्षात तर हे सगळं काढूनच टाकलं जातं अभ्यासक्रमातून. हा जो सगळा भूलभुलैया आहे तांत्रिक म्हणजे शिक्षण म्हणजे काय? इंजिनिअरिंग, मेडिकल, तंत्रज्ञानशी संबंधित. त्यात तरी नोकऱ्या आहेत का? किती आहेत? याची काही आकडेवारी कोणाजवळ आहे? त्याची काही सर्वेक्षणं, संशोधनं, काही डाटा ताबडतोब उपलब्ध असलेला माहितीसाठी आम्ही शोधला नाही मिळाला. कुठे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत त्याचा काही डाटा आहे नाही आहे. मग हा निव्वळ भ्रम जो आहे म्हणजे या विषयांचे, मग हे तांत्रिक शिक्षणाचं महत्त्व काय? फक्त या विषयांचे शिक्षणाचे कारखाने आणि उद्योग नफा कमावणारे जे आहेत ते चालावे याच्याकरता याचा अवडंबर माजवायचं का फक्त? तिथून तरी किती लायक तयार होतात इंजिनियर, डॉक्टर, तंत्रज्ञ? का पडतायत पूल? शंभर शंभर वर्षाचे पूल अजून आहेत डिप्लोमा घेतलेल्यांनी तयार केलेले, आणि या खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजमधून शिकून आलेल्या दर्जा आणि गुणवत्तेच्या नावावरती काय संबंध आहे का काही या सगळ्या गोष्टींचा परस्परांशी? दर्जाहीन शिक्षण हे जर बेरोजगारीला जबाबदार असेल असं मानणारा जो काही वर्ग आहे त्यांनी हे सुद्धा सांगितलं पाहिजे ना की दर्जेदार शिक्षण नेमकं कुठे उपलब्ध आहे आणि ते कसं दिलं जाईल, कोण देईल, का दिलं जात नाही, याची कारणमीमांसा कोण करेल? केवळ तो नव्वद टक्के पदवीधर लायक नाही म्हटल्याने जबाबदारी संपत नाही उद्योग विश्वाची. सरकारी शाळांमध्ये उपलब्ध आहे दर्जेदार शिक्षण, महाविद्यालयात उपलब्ध आहे, खाजगी अनुदानित कुठे उपलब्ध आहे? आणि ते देण्याची शासनाची जबाबदारी आहे की नाही? मग शासन तर त्यातून अंग काढून घेत आहे, मग कोण देईल ते? जर बेरोजगारीचा संबंध दर्जेदार शिक्षणाची असेल तर शासन ती जबाबदारी का घेत नाही? आणि दोन्ही ठिकाणी मग ते का मिळत नाही, खाजगी क्षेत्रातही आणि सरकारी क्षेत्रातही? सरकारी क्षेत्रातून तर काढूनच टाकलं जातं आहे आणि फक्त खाजगी क्षेत्रापुरतं ते ठेवलं जातं आहे. म्हणजे ते कोणासाठी ठेवलं जात आहे? तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी, संधी निर्माण करण्यासाठी, की फक्त शिक्षणाचे उद्योग चालवणारे नफेखोर जे आहेत त्यांची संपत्ती वाढवून त्यातून सत्ता येण्यासाठी आपली? कोणासाठी? खाजगी विनाअनुदानित इंग्रजी माध्यम इथलं उपलब्ध शिक्षण म्हणजे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे असा डिमडिम वाजवणारे खरोखर आहे का ते? त्याची काही सर्वेक्षणं, संशोधनं उपलब्ध आहेत की हेच फक्त दर्जेदार आहेत, मराठी माध्यमातलं निम दर्जेदार आहे किंवा बिलकुल दर्जेदार नाही आहे? आहे का काही तुलनात्मक अध्ययन? द्या असेल तर त्याच्यावरही बोलू आपण. म्हणजे काय की दर्जेदार शिक्षण ना सरकारी ठिकाणी, शाळा महाविद्यालयात ना खाजगी, कुठेच नाही. जर दोन्हीकडे मग दर्जाविहीनच असेल शिक्षण आता परदेशातलं हे शिक्षण तरी खरोखरच दर्जा, गुणवत्ता उच्च असलेलं आहे का? असेल तर मग तिथे का बेरोजगारी आहे प्रचंड मोठी? तिथल्या तुलनेमध्ये तर खूपच मोठी आहे बेरोजगारी लोकसंख्येच्या. मग याची काय उत्तर आहेत की तिथे प्रत्येक तरुण पदवीधर हा नोकरीला लागलेला आहे आणि बिलकुल बेरोजगारी संपलेली आहे, कारण तिथलं शिक्षण दर्जेदार आहे. मग का भ्रम पसरवता तुम्ही हे नको ते? आणि भारतातला जो कुशल तंत्रज्ञ आहे, साधा कामगार आहे, हा सुद्धा आखाती देशामध्ये मग त्याला कशी काय नोकरी दिली जाते? तिथे रोजगार का मिळतो, इथे का मिळत नाही भारतात? सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या शाखेतले भारतातच शिकलेले परदेशात अतिशय चांगल्या ठिकाणी नोकऱ्या कशा काय प्राप्त होतात मग त्यांना? भारतातच नाही होत. इथे का नाही संधी त्यांच्याकरता निर्माण केली जात मग? त्यासाठी त्यांना परदेशात काऊन संधी का शोधावी लागते? म्हणजे इथले ज्यांना तुम्ही लायक नाही असं म्हणता ते तिथे कसे काय लायक होतात मग? त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं लागते ही व्यवस्था जी आपल्याला हे सगळं सांगते. म्हणजे याचा अर्थ शिक्षणाचा दर्जा आणि नोकरी यांचा अर्थार्थी संबंध नाही असं होतो. मग संबंध कशाचा? प्रश्न हा उपस्थित होतो ना. संबंध असा आहे की भारतामध्ये रोजगारच निर्माण केले जात नाही, ते संपवले जातात. ते ग्रंथपालांचे असो, ते शिक्षकांचे असो, प्राध्यापकांचे असो, विशेषतः सामाजिक शास्त्र मानवविद्यामधले असोत, सरकारी क्षेत्रातले असोत, ही पदच रद्द केली जातात, व्यपगत केली जातात. पाठ झाले आहेत हे शब्द लोकांना आता. मग जर रोजगार निर्माणच केले जात नसतील तर हा जो बादरायण संबंध तुम्ही जोडताय शिक्षणाचा दर्जा आणि ते लायक नाहीत, याला काय अर्थ आहे? रोजगार कुठे आहे? निर्माण कुठे करता? किती करता दरवर्षी? कोणत्या क्षेत्रात करता? तुम्ही तर व्यपगत करता पदं, नाहीशी करून टाकता. निवृत्त झाला माणूस त्या पदांवरून की किती व्यस्त आहे प्रमाण, शाळा महाविद्यालय किती, ग्रंथपाल किती, अशा अनेक क्षेत्रात आहे. त्यामुळे सरकार साधारण एकोणीसशे नव्वदपर्यंत, ऐंशी नव्वदपर्यंत सगळ्यात मोठा रोजगार निर्माण करणारी यंत्रणा सरकारच होतं. नव्वद नंतर खाजगीकरणामुळे ते नोकऱ्या आणि रोजगार निर्माण न करणारं क्षेत्र झालं सरकारी सरकारी क्षेत्र आहे. तुम्ही तर चांगल्या चाललेल्या कंपन्या विकून टाकल्या नवरत्न भारतातल्या, उत्तम चाललेल्या होत्या सार्वजनिक क्षेत्रातल्या, नफा कमवत होत्या, दर्जेदार गुणवत्तापूर्ण असं उत्पादन देत होत्या, जगभर त्यांचा गौरव होत होता उत्पादनांचा त्या.
का नाही चालवल्या तुम्ही? का नाही रोजगार निर्माण केले? आणि खाजगी क्षेत्रात तर पदवीधर नोकरी देण्यायोग्य नाही याची ओरड सुरू केली. म्हणजे एकीकडे तुम्ही रोजगार निर्माण करणारे सगळे उद्योग खाजगी क्षेत्रात आणले आणि खाजगी क्षेत्रात ते लायक नाही म्हणून त्यांना नोकऱ्या देणं बंद केलं. का बंद केलं? कारण प्रचंड मोठी लोकसंख्या ही आरक्षित वर्गातून येते आणि आपल्याला त्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणून एवढी मोठी लोकसंख्या बेरोजगार ठेवण्यासाठी कशासाठी चालला हा सगळा उद्योग नेमका? हे प्रश्न विचारायचे नाही का? विचारायलाच पाहिजेत. आपले जनप्रतिनिधी विचारत नाहीत, त्यांनी अधिक मोठ्याने विचारायला पाहिजेत. मोठी गुंतवणूक म्हणजे प्रचंड विकास, प्रचंड विकास म्हणजे मोठा रोजगार. हे जे काही त्रैराशिक शिकवताय तुम्ही हे फसवा आहे ना, हेच सिद्ध होतं याच्यातून. या त्रैराशिकामध्ये मग शिक्षणाचा दर्जा, गुणवत्ता याला कुठे स्थान आहे? मग ते कसं काय ओढून ताणून आणता मग तुम्ही? जर प्रचंड मोठ्या गुंतवणुकीतून प्रचंड विकास होत असेल आणि प्रचंड मोठा रोजगार निर्माण होत असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी कमी व्हायला पाहिजे, का नाही होत? प्रचंड मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढवणारा विकास कसा काय करता मग तुम्ही? कोणाला मूर्ख बनवता? कोणता विकास, कशाचा विकास, कोणासाठी विकास, किती विकास, किती प्रमाणात कोणाचा विकास, काही याचा ताळतंत्र? तुम्ही तर योजना आयोगच बरखास्त करून टाकलं, त्याचं काहीतरी नीती आयोग करून टाकलं. नीती म्हणजे काय? पॉलिसी. योजना म्हणजे काय? प्लॅनिंग. पॉलिसी कोणतीही असू शकते, पण प्लॅनिंगच नाही तर पॉलिसी काय, कशाच्या आधारावर तयार करणार तुम्ही? नियोजनच नाही तुमच्याजवळ, मग तुम्हाला वाटेल ते धोरण, असा त्याचा अर्थ झाला. नियोजन विहीन. मोठी गुंतवणूक म्हणजे मोठा विकास, म्हणजे सर्व संसाधनांची खाजगी मालकी, एवढंच झालं त्रैराशिक. मोठा रोजगार हे केलं त्याच्यातून, आणि रोजगार विहीन विकास हे घडलं प्रत्यक्षामध्ये. बेरोजगारीचं कारण हे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्य समाजवादाची कल्पना जी होती ती कशासाठी होती? की अवजड उद्योग जे मोठे रोजगार निर्माण करतात ते सरकारी क्षेत्रात असले पाहिजे. म्हणजे मोठा रोजगार जो आहे तो उपलब्ध सरकारने करून दिला पाहिजे. आणि छोटे सिंचन प्रकल्प, त्यांचं कृषी धोरण कशासाठी होतं ते? की ग्रामीण रोजगारासाठी, ग्रामीण भागामध्ये स्वयंरोजगार निर्माण करणारी अशी ती छोट्या धरणांची, छोट्या सिंचन प्रकल्पांची जी कल्पना होती ती तर तुम्ही प्रचंड मोठमोठ्या धरणामध्ये रूपांतरित केली आणि ते अर्धवटच ठेवली आणि त्याचे नुसते धरणावर जे लागणारे पैशांची किंमतच वाढवत नेली. म्हणजे एकीकडे तुम्ही ग्रामीण रोजगार संपवला, स्वयंरोजगार संपवला दुसरीकडे अजोड उद्योगातून सरकारच्या हातून जो काही निर्माण होऊ शकणारा रोजगार होता तो खाजगीला देऊन तोही संपवला. म्हणजे रोजगारविहीन विकासाकडे तुम्ही कमीत कमी माणसात अधिकाधिक विकास आणि अधिकाधिक नफा. आता शिक्षणाच्या दर्जानुसार तुम्ही रोजगार देता का? जर दर्जाचा संबंध असेल, बेरोजगारी ही दर्जा प्राप्त पदवीधरां नाही आहेत म्हणून असेल, मग M N P H D झालेले सफाई कामगार काय आहेत हो आमच्या महानगरपालिकेमध्ये? त्यांना का नाही त्यांच्या दर्जानुसार तुम्ही वेतन देत, जागा देत, रोजगार देत, पदोन्नती देत? दर्जा आणि रोजगार दिला तरी प्रमाण काय आहे त्याचं? कोणता कोणत्या प्रमाणात देता तुम्ही पगार त्याला? थोडक्यात काय, रोजगारविहीन विकास प्रारूप जे आहे त्यांनी एकीकडे स्वयंरोजगाराची सगळी क्षेत्र बळकावली, त्याचं रूपांतर उद्योगनिर्मित वस्तूंमध्ये करून टाकलं, जो मालक होता तो मजूर करून टाकला, स्वयंरोजगाराच्या सगळ्या संधी संपवून टाकल्या ग्रामीण क्षेत्रातल्या. दुसरीकडे शिक्षित उच्च शिक्षितांच्या रोजगारांच्या संधीच निर्माण केल्या नाहीत, म्हणजे लायकच नसल्याचा भ्रामक प्रचार वरून पसरवला. निष्पत्ती काय झाली की ग्रामीण आणि नागरी दोन्ही पातळीवरती प्रचंड बेरोजगारांची फौज तरुणांची तुम्ही उभी केली. ती फक्त तुमच्या राजकारणाच्या, राजकीय पक्षांच्या दगड मारण्याच्या कामी येते आहे. म्हणजे दर्जा सुधारणं आणि बेरोजगारी नाहीशी होणं याचा अर्थार्थी काहीही संबंध नाही असा त्याचा अर्थ होतो आहे. ते या देशात सुशिक्षित हा बेकार आहे आणि बेकार आहे तो सुशिक्षित केला जातो आहे. म्हणजे काय, कशाकरता? फक्त शिक्षणाचा उद्योग चालवण्याकरता, त्यातून येणारा नफा जो आहे तो कमावणाऱ्यांच्या हाती जाण्याकरता. आता या दुष्टचक्रातून राज्याला, देशाला सोडवणारं नुसतंच अर्थकारण कामाचं नाही आहे, तर ती सोडवण्याची राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची आहे आणि अशा नव्या राजकारणाची या देशाला गरज आहे. ते आपण देऊ शकतो का? त्याशिवाय हा जो भूलभुलैया निर्माण केलेला आहे यातून आपली सुटका नाही. धन्यवाद.